तर मित्रांनो, हे आहे साई भक्त साई आश्रम भक्त निवास, साईबाबा संस्थान व्यवस् विश्वस्त व्यवस्था शिर्डी. हे साई संस्थानचं भक्त निवास आहे. या ठिकाणी आपल्याला राहण्यासाठी, निवासासाठी उत्तम व्यवस्था संस्थानाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. जवळपास हा एक हजार खोल्या असलेला हा भाग आहे. एक मिनिट. जवळपास एक हजार रूम असलेला हा साई भक्त संस्थांचा निवासाचा भक्त निवास आहे. अत्यंत सुलभ, कमी पैशात आणि सुरक्षित जर ठिकाण म्हटलं तर हे आत्ता आपण ज्यामधून आलेलो ते साई भक्त साई संस्थांचं भक्त निवास. तर या भक्त निवासामध्ये मित्रांनो एक हजार रूमची व्यवस्था आहे आणि अशीच व्यवस्था दुसरीकडे पाचशे रूमची आहे. ज्यावेळेस आपण पर्सनल गाड्या आपल्या घेऊन येतो, टू व्हीलर, फोर व्हीलर, तर त्याच्यासाठी ही पार्किंग व्यवस्था सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अत्यंत अशी उत्तम व्यवस्था या साई भक्त निवासाची आहे. तसेच या बाजूला आपल्याला ज्या काही गाड्या दिसत आहेत, या गाड्यामध्ये आपण या भक्त निवासापासून दर्शनासाठी मंदिराकडे जाताना या गाड्यात जातो. म्हणजे प्रायव्हेट रिक्षानं, ऑटोनं जाण्याची गरज नाही आहे. या गाड्या आपल्याला मंदिरापर्यंत घेऊन जातात आणि या ठिकाणावरून दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी आणूनही सोडतात. तर त्यासाठी आता आपण मध्ये कमानी, हे जी कमान दिसते आहे, या कमानीमधून प्रवेश केल्यानंतर जर आपण फक्त या ठिकाणावरून याच्याकडे जाणार असाल मंदिराकडे, तर हे आपल्याला समोर बसलेले दिसत आहेत. हे वेटिंग्स आहेत, या वेटिंगच्या चेअर आहेत. त्या वेटिंगमधून या ठिकाणी येऊन या ठिकाणी गाडी उभा राहते आणि वेटिंगच्या अनुषंगानं गाडी भरली की दुसरी गाडी येते. अशा प्रकारे या ठिकाणी वेटिंगला, मंदिराला जाण्यासाठी वेटिंगला लोक, या भक्त निवासामध्ये थांबलेले लोक वेटिंगला बसलेले असतात. पुढे आपण ज्यावेळेस मंदिर आता आपल्याला भक्त निवासाच्या बुकिंगचं काउंटर बघायचं आहे, ते समोरच्या बाजूला आहे. कमानीमधून मध्ये आल्यानंतर डायरेक्ट समोरच्या बाजूला ही पार्किंग आहे आणि पार्किंगच्या समोर जे दिसतंय तर ते बुकिंगचं काउंटर आहे. त्या ठिकाणी बुकिंग काउंटरमध्ये आपल्याला ऑनलाईनही बुकिंग करता येते, परंतु जर कोणाच्या ना अचानक आपल्याला येण्याचा प्रवास निश्चित झाला असेल तर तो या ठिकाणी काउंटरला येऊनही बुकिंग करू शकतो. पण काउंटर बुकिंगपेक्षा ऑनलाईन बुकिंगची एक महत्त्वाचं कारण म्हणजे ऑनलाईन बुकिंग चांगली ठरतं, योग्य ठरते. कारण या ठिकाणी जर गर्दीचा वेळ असेल, गर्दीचा पिरियड असेल तर रूम मिळण्याचे चान्सेस कमी असतात. तर हे जे दिसत आहे समोरची इमारत, आता कमानीमधून आल्यानंतर त्या इमारतीमध्ये खाली जे आहे ते काउंटरचं बुकिंगचं कार्यालय आहे आणि वर वरचा जो हॉल दिसतोय आता ह्या खिडकीमधून आपल्याला वरचा जो हॉल आहे तो पूर्णपणे भोजन व्यवस्थेचा आहे. म्हणजे संस्थांच्या वतीनं भक्तांसाठी मोफत जेवणाची या ठिकाणी सोय केलेली आहे. जरी आपण या भक्त निवासात थांबलेलो नसाल तरी केवळ जेवणासाठी सुद्धा आपण या ठिकाणी येऊन जेवण करू शकतो. तर या ठिकाणी आपण प्रथम मी तुम्हाला बुकिंग काउंटर दाखवतो. बुकिंग काउंटरच्या नंतर आपण काय ज्या काय विंग आहेत, जवळपास तीन ते चार विंग असे आहेत, पाचशे पाचशे रूम असलेल्या एक आणि दोन अशा दोन विंग आहेत. एक पाठीमागच्या बाजूला आहे आणि एक साईडला आहे. तर मी प्रथम तुम्हाला त्याचं काउंटर दाखवतो. साई आश्रम स्वागत कक्ष, म्हणजे या ठिकाणी आपल्याला रूम बुकिंगची सुविधा आहे. हे बघा समोर आपल्याला बोर्ड दिसतोय. देश विदेशातून या ठिकाणी आपल्याला भक्त आल्याचे दिसते. तर अशा प्रकारचे वेटिंग हॉल आहे हा. ज्यांनी रूम बुक केलेले असतील किंवा ज्यांना रूम बुक करायचे असतील ते या वेटिंगमध्ये बसलेले असतात. आणि समोर हे जे काउंटर आहेत, बुकिंगसाठीचे काउंटर आहेत, तर ते काउंटर ऑनलाईन बुकिंग केल्यानंतरही त्या काउंटरवरून आपण आपल्या रूमचं अलॉटमेंट किंवा चावी घेऊ शकतो. अशा प्रकारे या ठिकाणी बुकिंग केल्यानंतर आपण आपल्या जे काय दोन विंग आहेत त्या दोन दोन विंगमध्ये पाच पाच ब्लॉक आहेत. तर त्या पाच पाच ब्लॉकमध्ये आपल्याला ज्या काय कुठं आपल्याला रूमचं अलॉटमेंट झालं, हे बघा पाठीमागच्या बाजूला एक विंग आहे, ही जी विंग आहे ह्या विंगमध्ये पाचशे रूम आहेत आणि बाजूला एक विंग आहे. हे बघा हे हे अशा आता वर दिसत आहे ते जे आणि आय. आता मला जे रूम अलॉटमेंट झाली हे जे विंग ब्लॉक आहे आणि हे I block आहे. आणि पाठीमागचा याच्यामध्ये पाचशे रूम आणि इकडच्या याच्यामध्ये आता मी इकडचा ब्लॉक मला जे रूम अलॉटमेंट झाली त्या याच्यामध्ये मी तुम्हाला घेऊन चलतोय. आता मी बुकिंग काउंटरच्या तिथूनच पाठीमागे आलेलो आहे. तर बघा या ठिकाणी उत्तम व्यवस्था आहे, जेणेकरून साई शिर्डी संस्थानला भेट देणाऱ्या किंवा दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून संस्थांना अत्यंत स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवलेले दिसतात. हा एक परमनंट हॉल आहे, म्हणजे टेंट टाईप आहे. तुम्ही या विंगकडे जाताना तुम्हाला दाखवतोय. हा परमनंट हॉल आहे. या ठिकाणी संस्थांच्या वतीनं जे काही कार्यक्रम, पारायण वगैरे चालतात त्याच्यासाठी हा हॉल आहे. जे काय बुकिंग काउंटर आहे त्याच्या बाजूलाच तो हॉल आहे आणि त्याच्या बाजूला एक विंग आहे, एक पाठीमागे एक विंग आहे. आणि तर मी आता मला अलॉटमेंट झालेल्या रूमकडे मी जातोय. खूप मोठमोठे इमारती आहेत या ठिकाणी. एका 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 इमारतीमध्ये जवळपास दीडशे दोनशे दीडशे दोनशे रूम्स आहेत. तर मित्रांनो, हे एक चहाची कॅन्टीन आहे. या ठिकाणी अत्यंत स्वस्त स्वरूपात संस्थांचीच कॅन्टीन आहे पण. तर या संस्थांच्या साईबाबा संस्थान इथं दिसलं जातं. तर बघा, या ठिकाणी फक्त दोन रुपयाला चहा आणि तीन रुपयाला राहण्यासाठीचा स्तुत्य उपक्रम आहे. तर मी हा व्हिडिओ या ठिकाणी थांबतो. कसा वाटला तुम्हाला हा भक्त निवास, खाली कमेंट करून नक्की.